आणि क्षमा मागतो जर मी परवानगी न घेता बोलतोय, म्हणजे दिलीप भाऊची मी परवानगी नाही घेतली बोलण्यासाठी, त्याबद्दल क्षमस्व, कारण ते सुद्धा एक राजकारणी आहे आणि मी राजकारणी फक्त 2 मिनिटं तुमचा वेळ घेणार राजकारणासाठी. मी मंगलसिंग सिंगल, माझं Mangal Varta channel, YouTube channel. तर सगळ्या समाजांना मी आवाहन करणं चाहतो, नुसतं समाज नाही, समाज बाहेर जशी माझी बाया भेटले, मारा आदमी भेटले, ज्या प्रमाणात Mangal Varta को सपोर्ट करे, Mangal Varta चॅनल देखे, तो बाई नो कभी मंगल सिंगल तमकू मांगे नी, आणि समाज का लोगों को भी कह रहे, मंगल सिंगल कभी तमकू कहे नी कि मकू काही द्यो, आणि आगे भी कही नी कि मकू काही द्यो, पण पहली बार तमकू हाथ जोड़कर नम्र विनंती कर रहे। हमारा आगा सोगन तमकू विनंती कर रहे, तळतळाट से कह रहे कि पहली बार मंगल सिंगल को काही द्यो, काही द्यो म्हणजे डॉक्टर जीवन राजपूत समाज को खासदार म्हणून उमेदवार उभा है पहली बार। कभी आज ही तक कहीं हुई नहीं महाराष्ट्र में कि कोई राजपूत समाज को खासदार म्हणून उभं रहे। पहली बार जीवन डॉक्टर या आपली जे रिमोट निशाणी है, रिमोट निशाणी पे उभा है। आणि सबन से फिर से एक बार विनंती करतो, खास कर बाईन को कर रहे। आप बाईन को क्यों कर रहे भाई, समझ जाओ बाई होता, बाईन न कहे तो आदमी सुने, आणि बाईन न कहे तो बेटा सुने, बाईन न कहे तो लाडा सुने, बाईन न कहे तो डोकरा सुने। जिसून बाईन को ज्यादा देख रहे बाईन तरफ में, आणि बाईन को विनंती कर रहे मारा बाईन को, जे मारा Mangal Varta जे प्रेम करें तम उचोच प्रेम एक बार डॉक्टर जीवन राजपूत को करो। आणि उकी जे रिमोट निशाणी है, उका रिमोट निशाणी को थम मतदान करो। कोई भी कहूँगा तुमको कि जीवन डॉक्टर को मतदान करो म्हणजे वाया जाऊंगो घर को, अरे घरात द्यो, घरे तो चले, पण समाज की ताकद दिसत द्यो। बस बाई नो, तमारे हाथ में सब काही है, तम न कहे म्हणजे बाया सुनेंगे, सुन लो बाई नो, तम न कहे म्हणजे आदमी सुनूंगा। या तुमसे फिर से एक बार विनंती कर रहे हैं, बस ये तो मारो कहना है। आप आया लोकसभा के 13 तारीख को निवडणूक है, डॉक्टर जीवन राजपूत को रिमोट या निशानी को मतदान करो बस। आणि फिर से एक बार जसं की दिलीप भाऊ मकू परवानगी दिनी, मनो की परवानगी न लेता बोल्यो, उका लिया क्षमा। आणि दूसरा भी राजकारणी होगा, उनको भी मैं क्षमा मांगू कि मने काही कहो होगा, क्योंकि जीवन डॉक्टर अपक्ष उमेदवार है, कोई पक्ष को उमेदवार नहीं है। फिर से एक बार धन्यवाद।
स्वस्ति नः विश्वदेवाः, स्वस्ति न अरिष्टनेमिः।
ते ऑर्केस्ट्रावाले दुरुस्त पाणी होते.
जावंच म्हणलं, तोंड तोंड घातलाच नाही, पण जाऊ.